पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती एकवीसवा कधी जमा होणार याबद्दल बऱ्याच शेतकऱ्यांनी आम्हाला कमेंट बॉक्समध्ये प्रश्न विचारलेले होते परंतु संदर्भात आता केंद्रीय कृषी मंत्रालयानं काल म्हणजेच चौदा नोव्हेंबर रोजी विसावा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये कधी जमा होणार याबद्दलची ही केलेली आहे आणि त्यासोबतच ज्या शेतकऱ्यांनी अद्यापही पात्र असूनही पी एम किसान योजनेच्या साठी अर्ज केलेला नाही आहे किंवा नोंदणी केलेली नाही आहे अशा शेतकऱ्यांना नोंदणी करण्याचं आवाहन सुद्धा केंद्रीय कृषी मंत्रालयानं केलेलं आहे मग शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पी एम किसानचा एकवीसवा हप्ता कधी जमा होणार केंद्रीय कृषी मंत्रालयानं नेमकं या नोंदणीबद्दल काय आवाहन शेतकऱ्यांना केलेलं आहे आणि आत्तापर्यंत पी एम किसानचे किती हप्ते हे वितरित करण्यात आलेले आहेत या सगळ्याची माहिती आपण आज शेतकऱ्यांचा पहिला मूळ प्रश्न असणार आहे की एकवीसवा हप्ता कधी जमा होणार आहे तर त्याची केंद्रीय कृषी मंत्रालयाने जी तारीख सांगितली आहे ती आहे एकोणीस नोव्हेंबर म्हणजेच एकोणीस नोव्हेंबर रोजी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पी एम किसानच्या एकवीसव्या हप्त्याचे दोन हजार रुपये हे जमा करण्यात येणार आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन हजार एकोणीसपासून देशातील अल्प आणि अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांसाठी वार्षिक सहा हजार रुपये देणारी पी एम किसान सन्मान निधी योजना ही लागू केलेली आहे आणि या योजनेच्या अंतर्गत वार्षिक सहा हजार रुपये हे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केले जातात यापूर्वी वीस हप्त्यांचं वितरण या योजनेच्या अंतर्गत करण्यात आलेलं आहे विसावा हप्ता हा दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वितरित करण्यात आला त्यापोटी जवळपास वीस हजार पाचशे कोटी रुपये इतका खर्च करण्यात आला आणि नऊ पूर्णांक सात कोटी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हा निधी जमा करण्यात आल्याचा दावा केंद्र सरकारनं केलेला आहे तर पी एम किसान सन्मान निधी योजनेची मागणी कोणत्याही शेतकऱ्यांनी कधीही केलेली नव्हती परंतु केंद्र सरकारनं एक पद्धतीनं एक गणित निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती आखलेलं होतं ज्यामध्ये एक प्रकारे त्यांच्याच भाषेत सांगायचं तर रेवडी कल्चर ज्याला म्हणतात त्या पद्धतीचा निर्णय घेतलेला होता लोकांना किंवा शेतकऱ्यांना निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती खुश करण्यासाठी ही योजना दोन हजार एकोणीसमध्ये आणली गेल्याचं बोललं जातं आहे अर्थात त्याचा राजकीय फायदा होता परंतु अशा प्रकारची मागणी शेतकऱ्यांची कधी नव्हती शेतकऱ्यांची मागणी ही सातत्यानं आमच्या शेतमालाला हमीभाव मिळेल यासाठी केंद्र सरकारनं भक्कम अशी तटबंदी उभी करावी त्यासोबतच आयात निर्यात धोरणं जी आहेत तीसुद्धा शेतकरी हिताची करावीत अशा प्रकारची मागणी शेतकरी करतायत परंतु केंद्र सरकारकडून त्याकडे दुर्लक्ष करून या पद्धतीचे निर्णय ज्याला लोकप्रिय निर्णय म्हणता येईल अशा प्रकारचे निर्णय घेतले गेले आणि त्यात त्यापोटीच आतासुद्धा ही योजना सुरू आहे आता या योजनेचा एकविसावा हप्तासुद्धा नोव्हेंबर महिन्यामध्ये वितरित करण्यात येणार आहे खरं तर या दोन हजार रुपयांमुळे शेतकऱ्यांना आर्थिक पाठबळ मोठ्या प्रमाणात मिळत असल्याचा वारंवार दावा केंद्र सरकारच्या पातळीवरती केला जातो परंतु वस्तुस्थिती अशी आहे की दोन हजार रुपये मिळत असले तरी शेतकऱ्यांच्या शेतमालाचे दर हे मोठ्या प्रमाणात पाडण्याचं कामसुद्धा केंद्र सरकार करत आलेलं आहे आणि त्यामुळे दोन हजार रुपये एकीकडे देऊन दुसरीकडे केंद्र सरकार शेतमालाचे दर पाडतंय अशा प्रकारची नाराजीसुद्धा शेतकऱ्यांमध्ये वेळोवेळी आपल्याला पाहायला मिळते आहे आता दोन हजार रुपये जे काही येणार आहेत ते एकोणीस नोव्हेंबर रोजी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत अर्थात याचा गाजावाजा मोठ्या प्रमाणावर केला जातो परंतु आत्ता आपण जर का बघितलं तर यंदाच्या खरीप हंगामामध्ये जे काही खरीपाची प्रमुख पिकं आहेत मका आहे सोयाबीन आहे कापूस आहे तूर आहे या सगळ्या शेतमालाचे भाव हे केंद्र सरकारच्या धोरणांमुळे हमीभावाच्यासुद्धा खाली आहेत आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं आर्थिक जे काही नियोजन आहे ते सुद्धा कोलमडलेलं आहे आता संदर्भात पी एम किसान योजनेच्या संदर्भात एक आपण अपडेट असंही घेतलेलं होतं की दुहेरी नाव या योजनेतनं वगळले जाणार आहे आता दुहेरी नाव म्हणजे काय तर पी एम किसान सन्मान निधी योजनेच्या अंतर्गत शेतकरी हा घटक या योजनेचा लाभार्थी आहे म्हणजेच शेतकरी कुटुंबाला हा या योजनेच्या अंतर्गत लाभ दिला जातो म्हणजे या योजनेत शेतकरी म्हणजेच कोण तर पती पत्नी आणि त्याचा मुलगा किंवा एक अपत्य अशा पद्धतीनं ते गृहीत धरले गेलेलं आहे आणि त्यामध्ये एका कुटुंबात एकच जण लाभार्थी असणार आहे परंतु केंद्र सरकारनं आता याच संदर्भात म्हणजेच दुहेरी जे काही लाभार्थी आहेत एकाच कुटुंबातील त्यांना कमी करण्यासाठी हालचाली सुरू केल्याचं अपडेट आपण घेतलेलं होतं म्हणजे काय तर पत्नी आणि पती हे दोघंसुद्धा या योजनेच्या अंतर्गत लाभ घेत आहेत अशा प्रकारची माहिती ही केंद्र सरकारपर्यंत पोहोचलेली आहे आणि त्यामुळे केंद्र सरकारनं हालचाली हालचालीसुद्धा केलेल्या आहेत अर्थात एकवीसव्या हप्त्यासाठी हा नियम लागू केला जाईल की नाही किंवा अजून पडताळणी पूर्ण झालेली आहे की नाही छाननी पूर्ण झालेली आहे की नाही याच्याबद्दलचा अधिकृत अपडेट हे समोर आलेलं नाही आहे त्यासंदर्भात अधिकृत घोषणासुद्धा करण्यात आलेली नाही आहे परंतु पुढच्या हप्त्यासाठी का होत नाही केंद्र सरकार या पद्धतीनं दुहेरी नाव हे पी एम किसानच्या योजनेतनं वगळेल अशी शक्यता अधिक आहे असं सूत्रांचं म्हणणं आहे तर अशा पद्धतीचं एक अपडेटसुद्धा आपण घेतलेलं होतं आता पी एम किसान योजनेच्या एकवीसव्या हप्त्याची तुम्ही खरंच प्रतीक्षा करत होते की तुम्हाला तुमच्या शेतमालाला जो काही दर मिळतो आहे तो हमीभावापेक्षा जास्त मिळावा किंवा हमीभाव तरी मिळावा अशी अपेक्षा आहे तुमची जी काही प्रतिक्रिया असेल ती कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा